तर आता आपण म्हणजे स्पॉटवरती आलो आहे आणि आपल्यावर अरविंद परब आहे. ती संपूर्ण पूर्ण गावाचं नावासकट माहिती सांगा.
हे मुळात गव्हाणे गाव आहे.
हम्म.
आंबा व काजू लागवडीसाठी योग्य असा प्लॉट, चौऱ्याण्णव गुंठ्याचा प्लॉट आहे. रस्ता टच आहे.
हम्म.
समोर एक घर आहे, वस्ती आहे आसपास.
बरं, इकडे घर दिसतंय. हां,
हो, आणि तरळेवरून एक सहा किलोमीटर मग जेमतेम रस्ता असेल मला वाटतं हा स्पॉट.
बरोबर. हां, हा गांगेश्वर मंदिराकडे जाणारा रस्ता, बरोबर.
हो, हा गांगेश्वर मंदिरकडे जाणारा रस्ता आहे.
ओके. हम्म, हम्म.
आणि खडक माती मिक्स असा प्लॉट आहे हा.
ओके. हलकासा डोंगर उतार आहे पण एक लेवल आहे.
हो,
आणि टोटल किती प्लॉट आहे?
टोटल हा चौऱ्याण्णव गुंठ्याचा प्लॉट आहे.
हां हां.
हा बेनलेला होता, पण तो आता झाडी परत वाढली आहे थोडीफार.
ओके. पावसामुळे पूर्ण तेवढे झाडे झाले.
हो
संपूर्ण दिसतो दिसतो म्हणजे रस्त्यापासून हा रस्ता आपला आणि रस्त्यापासून चौऱ्याण्णव गुंठे एक क्षेत्र आहे संपूर्ण ना.
हो हो, चौऱ्याण्णव एक क्षेत्र
ओके. आणि याच्या या ठिकाणी बाग होऊ शकते, घर होऊ शकतं.
घर होऊ शकते, काजू आंबा लागवड उत्तम प्रकारे होऊ शकते.
हम्म, हम्म, हम्म. कारण गावातच आहे प्रॉपर.
हो हो, इथे बाजूला ही काजूची बाग आहे.
आणि इथे गव्हाण हायस्कूल आहे. आपण गव्हाण हायस्कूलकडे आलो, हायस्कूलकडून गांगेश्वर मंदिराकडे जातो ना, इकडे पुढे गांगेश्वर मंदिर आहे.
बस.
या रस्त्यावरतीच म्हणजे रस्ता पण आहे, ग्रामपंचायतचाच रस्ता आहे, त्याच्यामुळे रस्त्याचं पण टेन्शन नाही काय.
हो, नाही.
ओके.